अमरावती जिल्ह्यातील भातकोली तालुक्यातील खोलापूर येथे श्री पंची महाराज देवस्थान येथे पुण्यतिथी महोत्सव निमित्ताने संगीतमय भागवत कथेच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले हरिभक्त पारायण सुजित देशमुख महाराज यांच्या मधुरवाणीतून भागवत कीर्तन करण्यात आले तसेच देवस्थानाच्या वतीने महाप्रसाद कार्यक्रम घेण्यात आला महोत्सवास मोठ्या संख्येने परिसरातील भाविक उपस्थित होते परंपरा कायम आहे आणि आता हा भागवत सत्तेचा तिसावं वर्ष आहे भागवत सप्ताहाचं हे मोठ्या संख्येने लोक भागवत सप्ताह आनंदात साजरा करते आणि पुन्हा सात दिवस वगैरे हरिपाठ कीर्तन काकळा आरती रोज होते आणि शेवटी जो महाप्रसाद आहे या महाप्रसादाला मोठ्या संख्येनं गावातल्या आजूबाजूचे सगळे वाड्या सर्व येऊन या आनंदाचा म्हणजे सुवर्ण महोत्सवाचा चांगला चा फायदा घेऊन घेते सुवर्ण महोत्सव श्री संत पंचमारा संस्थान कोल्हापूर